उन्हाला जरा दिसत नाही.
हम्म हम्म. अजून खोल करायचंय का ते?
थोडं करायचं. झालं.
जपून करा.
फुटायची
हम्म.
फुटायची भीती वाटते.
फुटायची भीती वाटते. ही आळंदीची वारी आहे का? आळंदीची. आळंदीचीच असेल. आळंदीलाच. हम्म हम्म हम्म. त्या काय तयार करत ते हे करतात तयार. कुत्र्याला पाणी प्यायला असतं ना, ते तयार करतात त्या.
मग दगडाची काय गरज आहे? ते उचलून येतं ना भांड इथे कोण असलं की, म्हणून मग दगडाचं फोडतात त्यामुळे ना.
पडते ते फोडते. काय
<clears throat>
वाढत्यात ना ते.
हा, पाडतात ते त्यामुळं. पक्षी वगैरे पण पितात ना त्यातनं. मागच्या वेळेस मी तुमचा व्हिडिओ टाकला होता, त्याच्यावरती लोक म्हणत होते की त्यांचं लोकेशन सांगा, म्हणजे तिथे कुठं बसतात ना ते सांगा, आम्ही त्यांच्याकडनं जाऊन घेऊन येतो.
पत्ता
हा, मग आता ज- मला जाताना तेवढं द्या.
मीरा रोड
शेवट मी जाताना घेते की तुमचा एक व्हिडिओ.
नाही, असं मीरा रोड म्हणून सांगायचं की काय टाकलं काय
<laughs> हा. <coughs> हे बारक्या दगडांचं काय काम हो मावशी?
नेत्यात कशाला कोणी लागलं तर ते बागेला बागेला ह्याला खांबरावाय लागू नाही म्हणून घरासाठी.
ही बारकी बारकी. हा, मग तुम्ही विकत आणायचं आणि लोकांना फुकट द्यायचंय.
नाही, फुकट नाही, विकतच नाही तर.
हा, तुम्ही गेल्यावर एखाद्याने नेलं तर कसं करायचं?
नाही नेत नाही तर.
नाही नेत ना?
या गरीबाचं कशाला.
तुम्ही जाता का वारीला? तुम्ही वारीला जाता का एखाद्या? नाही जात? एवढ्या मिनिटात आहे कुणी नीट नसतंय. शिल्पा बोलते तळेगाव धड्याबडे. एवढ्या मिनिटात आहे कुणी नीट नसतंय. कॉपीराईट काय कॉपीराईट रे?
गाणं नका म्हणू. <chuckles> एवढा भारी आवाज नाही माझा की त्याच्यामुळे एवढं मेहनत करून बनवलेला असतो, त्यामुळे कोणी नेत नसतं असं म्हणाले मी शिल्पा. हां, हां, हां. बरोबर आहे. बरोबर आहे शिल्पाताई तुमचं.
खलबत्ता बनवताय काय?
मावशी.
दगड येत पक्ष्यांना पाणी प्यायला.
बरं ऐका की जात्याचं वरचं नेलंय का नाही? सगळ्यांना आवडलं पण खालचं काय आवडलं नाही कोणाला. खलबत्ता आवडला पण जात्याचं खालचे काय आवडत नाही कोणाला ते.
चालू केलंय. आणून दे खालचं.
खालचं दुसरे जण का मला?
येतात.
वरचं जसं बनवलंय ना वरचं सेम तसं खालचं पाहिजे.
चालतंय
खलबत्ता कुठे सुरुवात केली फार भाजी बिजी बनवायला करते. मग तुम्हाला ते नाव नाव सांगितलं मी का बनवणार?
तळी घेऊन येते मग सांग.
नाव नाव दगडावर सांगितलं तुम्हाला तर.
हा पण ती तळी घेऊन ये मग बोलू. काल बंद होत ही.
उद्या येतो मग.
हा उद्या ये.
वरची लय भारी बनवली आहे.
अजून किती खोल करायचं?
हा.
ते प्लेन बी करायला लागत असेल ना? <clears throat>
करायचंय धुवायचं.
अ, ती डिझाईन कशाने काढली तुम्ही बाजूची? वरची ती रेषा रेषांची. छन्नीनच काढले व्हय? तुमचा हात किती दुखत असेल हो?
काय करायचं?
अवघडच आहे. आमच्यासारख्याला असली कामं कर दिली तर हात सुजवूनच घेऊ. पूर्वी असेच अवजड काम होते की नाही सगळे? आता जिमची गरज आहे सगळं.
हा.
घरचं खायचं आणि बाहेर जाऊन जिम करायची.
हा.
<clears throat> किती कष्ट आहेत. येस, कष्ट खूप आहेत यात. मावशी, तुम्हाला एक जण विचारते किती कष्ट आहेत ह्या कामात.
हा, मग आता काय करावंच लागत.
एक जण म्हणते तुमच्या कार्याला जय भीम. एक जण म्हणते खूप मेहनत आहे. येस, खूप मेहनत आहे. तुम्ही किती वाजता येता मावशी इथं?
तसं टायमिंग नाही सांगता येत.
घरातलं आवरलं की आपलं यायचं.
हा, करावं लागतं.
आणि दिवसभर मग हे चालू. डबा घेऊन येता का?
नाही, घरी जाय.
घरी जेवायला जाता?
हा.
जाऊन जरा आराम करून.
नाही, आराम नाही. जेवाय.
लगेच यायचं वे?
हा. जेवाय.
अगं बाई. घरात बसणाऱ्या बायकांना जेवलं की सुस्ती चढत्या.
हा.
<laughs> काळकुटके कळकुट काळकुटके आहेत ना, आम्ही पण वडार आहोत. ते नाही मला माहिती, तसं विचारू पण नाही शकत मी.
रोहिणी हाय, कशी आहेस? <clears throat> घरातील कामाला ज्या बायका कंटाळतात ते हे काम कधीच करू शकणार नाही. बरोबर आहे. <laughs> एक जण काय म्हणतोय मावशी, घरातल्या बायका कामाला कंटाळते त्या, हे असलं काम तर लय लांबची गोष्ट आहे. <laughs> बरोबर आहे.
बरोबर आहे.
काय झालंय, घरात बसून बसून आजार वाढायला लागलेत.
हा
कष्टाची कामं नाहीत. <clears throat> पूर्वी होतं का हो असलं? अ, काय हृदयविकार होतं का काय होतं?
हा.
सगळे चा- माणसं चांगली होती तब्येतीनं. हे काम कोणालाच जमत नाही. हो, हे काम कोणालाच जमत नाही. शेतात जा म्हणून काम करायला मग कसं होतं, आजार होतो. हा, बरोबर आहे. मावशी बोलत नाही. मावशी, चार शब्द बोला. एक जण बोलतय.
ते आता होतं ते घेऊन
काय काय बनवताय ते सांगा, काय बनवताय सांगा.
सगळं सगळं भेट खलबत्ता असा टोपी सारखा भेटतो, असा गोल भेटतोय काय, अशा वस्तू भेटतात. भांड बनवायला गोल असतं, उभा असतंय.
काय ते उखळी का जात आहे, मला काय समजाना झाले.
ह्यात
हे असे जाते असतात ना छोटी, रुखवतासाठी वगैरे वापरतो, ते पण मावशी बनवतात. हे असं
परत ते कपडे धुवायचं दगडी.
हे आपण आपल्या मुलांना पण अ, सांगू शकतो की पूर्वी अ, जे आता आपल्याकडे आटा चक्की वगैरे असतं, त्याच्या जागेवरती आपण हे वापरत होतो. हे तुम्ही अ, तुमच्या मुलांना पण सांगू शकता, कारण मुलांना आता हे जास्त बघायला मिळत नाही.
माहिती.
हा, माहितीच नाही ना. का आ- आमच्या पोरांना तर माहितच नाही.
घरात ठेवायचंच असतं कळतात.
का हा कळतंय.
एक एक वेळा तसंच झालं, घेऊन गेले ते सगळं दाखव.
हा. हा.
आणखी अ, हे असे जाती बनवतात मावशी. अजून हा आपला लसूण ठेचण्याचा खलबत्ता आहे, फक्त लसूण, कारण हा छोटा आहे.
आला लसूण.
आणि दुसरे असे मोठे मोठे पण आहेत मग त्यांच्याकडे असे, म्हणजे साईज मध्ये आहेत अवेलेबल असे. आणि त्या स्वतः बनवतात, दुसरीकडून कुठं आणून आणत नाहीत. सगळ्या गोष्टींना पुरून उरेल अशी गोष्ट, कष्ट आणि कष्ट. येस, जे जाते मला माहीत आहे, पण त्याचा खुटा कुठे आहे वरचं पुढे दिसणार. आमच्या घरी दोन जाते आहेत आणि सध्या मी डाळ करते त्यावर. मुंबई अ, ते पुण्यामध्ये सध्या जात आणलं मी गावाकडून बीडवरून. बरोबर आहे, आपल्या मुलांना समजत नाही पूर्वी कशा गोष्टी होत्या काय. त्यांना कळायला पाहिजे आपल्या आई वडिलांनी, आजी आजोबांनी आपल्याला कसं सांभाळलंय. ह्या जात्याची किंमत काय आहे मावशी?
पाचशे.
पाचशे. किती छान आहे. ह्याला लय मेहनत लागत असणार.
हा, बारीक पकडता येत नाही त्याला.
आता काय झालं, या उकडीची जागा घेतली मिक्सरने, त्याच्यामुळे हे आता कोणी जास्त घेत नाही. येस, म्हणून तर आपण हे घरात ठेवायचं आपल्या पोरांना सांगायसाठी की पूर्वी हे असं होतं म्हणून. आणि लोकांना कसे, लोकांना कष्टाच्या कामातून पडल्यास बाईला माणसाला
पाटावर वाटाला जायसाठी.
पूजायसाठी लागतो. हो.
जात आणि पाटा घरात.
आता एवढं देवधर्माचं पण कोण करत नाही.
हम्म.
नवीनच काहीतरी स्टाईल आलेत आणि त्याच्यावरूनच देवधर्माचं केलं जातं.
हा.
पहिलं सगळं वेगळंच होतं. झालं तयार? जरी सांगितले तरी काय उपयोग आहे, शो म्हणून ठेवा लागेल फक्त. बरोबर आहे.
बाई बाळातीन झाल्यावर पाचवीला हे पुजतात का? जातं पुजतात व्हय?
हा.
हा, बरोबर आहे तुमचं. बाई बाळातीन झाली तर पाचवीला बाय पहिलं जातं आणि ते पाठवायचं.
पाटा पुसत्यात, कोण ते दिवा घेत्यात.
हा.
कोण दिवा पुसत्यात, कोण पाटा पुसत्यात.
होय ना.
हा.
हम्म. हे असा दिवा पण पुजतात म्हणतात मावशी. हा दगडी दिवा आहे ना, हा पण पूजू शकता.
तुळशीत लावलेला ते.
हा ना, दगडी दिवा. मला विशेष वाटतंय, एवढं बारीक तुम्ही डिझाईन सुद्धा बारीक केली आहे. तुम्ही डिझाईन बघा. अगं तुझा चेहरा दाखव ना, तू कोण आहे? कोण आहे काय आम्हाला तू तर आता. <laughs> हा माझा चेहरा आहे. <clears throat> त्या मावशी बसलेल्या तिथं कोणतं गाव आहे म्हणायचं? रोड आहे का बाजूला? हा, रोड आहे इथं.
नीरा रोड.
नीरा रोड आहे. आणि रोड टचच बसतात हे इथं. माळेगाव, माळेगावच एरिया आहे ना हा?
हा.
माळेगाव एरियात.
शनी मंदिर.
हम्म. शनी मंदिरापाशी का? हम्म. हे बरोबर आहे. पहिलं दिवाळीच्या पंची राहायची ताक प्यायला गाडी जायचं, आता टाकून देते ग्लासमध्ये. हा.
नवीन जॉईन झालेले चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी. अरे वा वा, शिल्पाला ओळखत नाही वाटतं मग तू. कोण कोण शिल्पा? आज लय हिरोनी भरून आली बाबा, लय मॅडम छान दिसत तुम्ही. <coughs> पाटावर वंटा भेटतो का? पाटावर वंटा भेटतो की तुमच्याकडं? आता दाखवायला नाही.
आता गेले.
आता गेला नाही का?
आज ओलाट गेले. आज तयारच झाले नाही.
आज गेले. हा, आता परत कधी मिळतो बरं का यांच्याकडे पाटावर वंटा? पण आज ते जेवढे होते तेवढे गेले, त्यांचे विकले गेले.
लय तसं लहान मोठा पाहिजे तसा.
हम्म.
लहान मोठा पाहिजे तसं नाही.
त्यांना पाहिजे तर म्हणजे त्या लोकांना पाहिजे तसं तुम्ही बनवून देता. <clears throat> त्यांचं जातं मग असं तुम्ही डिझाईन मध्ये बनवलेलं का? डिझाईन मध्ये बनवलेलं का? मग अशी जात वाला आलतंय, म्हणजे जात्याचं विचारायला आलतं ते मग.
ते आहे ना, पांढरा क- दगड कलर आहे म्हणून ते तसं म्हणते.
हम्म. हा.
नेलाय त्यांनी खलबत्ता हे.
हा. हा.
ते दुसरा देता का असं म्हणतात.
हा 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 हा.
पोरच पोर आहे आता, त्यांना ही विश्वास. आणि ते वरच लय छान आहे आणि खलबत्ता बी लय आवडलाय मला.
हा हा हा. नाही, माझा पण खलबत्ता चांगला आहे. मी वापरते ना रोज. आणि माहितीये का, त्याने भाजी लय चवदार होत्या. मिक्सरपेक्षा आहे ना वेगळीच चव लागते त्याला.
हे कोण आहे?
दीर आहेत आमचे.
दीर आहे तुम्ही.
ते बंद करायचं.
हम्म, आता बंद करणार आहे का?